माझ्या समवेत सव्वीस वर्षीय जय जाधव आहे. खरं तर महाराष्ट्रात एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे ऑनलाईन गेमची. आणि या ऑनलाईन गेममध्ये अनेक खरं तर युवक अडकलेले आहेत, अनेक युवक याच्या आहारी गेलेले आहेत. तूही खरं तर याच गेमच्या माध्यमातून ऐंशी पंच्याऐंशी लाखाचं कर्ज खरं तर केलं होतं. काय एकंदरीत या गेमची कशी सुरुवात खरं तर तुझ्या आयुष्यात सुरू झाली आणि किती दिवसांपासून पूर्वी खरं तर या गेममध्ये तू उतरला?
ह्याची सुरुवात आपले सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यातील वाशिंबे गाव आहे. त्या गावाचे माझे दोन सहकारी एक इथे निगडीमध्ये राहतात आणि एक जोडीदार वाशिंबे गावातच असतो. ह्या दोघांनी माध्यमातून मला एक लिंक आली. त्या लिंक मी डाउनलोड केल्यानंतर ह्या गेमला प्रवास चालू झाला. मग ह्याच्यामध्ये मी छोटे माझे पहिले अमाऊंट पाच हजार टाकले. पाच हजाराचे मला पन्नास हजार मिळाले. पन्नास हजारानंतर मी त्याची अपेक्षा वाढत गेलो. मग मी त्या गेमच्या आकर्षित झालो आणि ते गेम खेळत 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 मी पाच हजाराचे दहा हजार, दहा हजाराचे वीस, पन्नास आणि असे लाखांनी पैसे मी त्यात टाकायला लागलो आणि हे पैसे माझे त्याच्यामध्ये जात राहिले. अशा पद्धतीने माझं तिथं नुकसान झालं.
खरं तर सुरुवात झाली तुझी पाच हजारापासून, पुढे ती पंच पंच्याऐंशी लाख ऐंशी पंच्याऐंशी लाखापर्यंत पोहोचली. मात्र हे जे पैसे आहेत ते तुझ्यापर्यंत कशा पद्धतीने आले, तू कशा पद्धतीने कर्ज घेत गेला आणि यामध्ये पैसे गुंतवत गेला?
हे माझं कसं आता माझं रिअल इस्टेटचा व्यवसाय असल्यामुळं माझे जे सहकारी होते, जोडीदार होते, एक चांगल्या पद्धतीचे व्यवस्थित प्रोफेशनल लोक होते आणि ह्यांचा संपर्क माझा चांगला असल्यामुळं मी आपलं जमिनीच्या व्यवहारासाठी पैसे लागतात किंवा मला काय कुठं जागेमध्ये गुंतवणूक करायची ह्या हेतूने मी त्यांच्याकडून पैसे घेत गेलो आणि मला त्यांनी त्यांच्याकडून सहज उपलब्ध झाले, मिळाले आणि त्याच्यामुळं एवढी मोठी रक्कम माझ्याबरोबर उभं राहिली. आणि थोडेफार माझ्याजवळ पैसे असलेले ते बी इन्व्हेस्टमेंट मी याच्यामध्ये खर्च केली. थोडी शे शेती गावाकडे शेतीवाडी आहे, त्याच्यापैकी दीड एकर शेती एका सावकाराकडे दहा लाख रुपयाला गहाण ठेवून मी त्याच्यामध्ये थोडे पैसे उचलले. परत गा घरी एक गाडी, स्कॉर्पिओ गाडी होती, ती गाडी करमाळ्यातले एक सावकार आहे सुभाष शिंदे म्हणून, ते आपल्या संगोबापाशी राहतात, त्यांच्या माध्यमातून एका मांगीतील एका व्यक्तीला ती एम एच झिरो सहा अशी गाडी माझी स्कॉर्पिओ गाडी मी त्यांना दिलेली. एक लाख रुपये त्यांच्याकडून घेतलेले आहेत आणि त्यांनी सात रुपये टक्क्यांनी मला सावकारांनी त्या पैसे गाडी ठेवून पैसे दिलेले आहेत. अशा प्रकारे आहे.
जमिनीच्या माध्यमातून तुझे कर्ज घेतलं किंवा गाडीच्या माध्यमातून ते कर्ज घेतलं, हे सर्व कर्ज याच गेमच्या माध्यमातून लावलं?
हो, मी ते सर्व कर्ज ह्याच गेमला मी खर्च केलेलं आहे. तसं माझं मी अख्खं बँक स्टेटमेंट माझ्या सगळ्या गोष्टी ते मी सायबर सेलला मी तिथं दिलेलंच डिपार्टमेंटला सायबरला. मी तशी रिसर तक्रारी मी पोलीस स्टेशनला सायबर सेलला केलेली आहे.
खरं तर महाराष्ट्रातील अनेक युवक खरं तर या ऑनलाईन गेममध्ये अडकतात आहे, मात्र ते पुढे यायला खरं तर पुढे येत नाहीये. मात्र तुझ्यासारखा तरुण खरं तर पुढं आला, परंतु तुला असं वाटलं नाही का बदनामी होईल आपली, आपण पुढे येऊन आपल्यालाच गावातील लोक नावं ठेवतील?
हा कसं होतं माहिती आहे का, आता तरुण पुढं नाही यायचं का, का काम म्हणजे असं आहे की लोकांच्या गावात त्यांना वाटतं इज्जत जाईल, घाबरतील, आपली बदनामी होईल, आपण एका चुकीच्या गोष्टीमध्ये अशा परीने गुंतलो गेलो असं लोकांना वाटतं. पण त्याचा भाग मला वाटण्याचा काही नाही, कारण का हे जे करायला आणि ह्यातनं मी परत सगळं मी उभा राहायला हे मी स्वतःच आहे. त्याच्यामुळं इतर समाजातील लोकांना घाबरून अशा गोष्टीपासून पळणार मी नाही. मलाच माझी खंत वाटते की मी ह्याच्यामध्ये अडकलो गेलो, पण आता जे झाले त्याला तर फेस करणं काम आहे, पुढे जाणं काम आहे, परत उभं राहणं काम आहे. आणि समाजाला घाबरून असं लपून मागं राहण्यापेक्षा आज मी गुंतलो तर माझ्यामुळं जर चार लोक परत थांबणार असतील तर मी ह्या गोष्टीसाठी तयार आहे. कधी बी अग्रेसर पुढे येऊन मी माझं काम पूर्णपणे करेन.
या गेमच्या माध्यमातून ज्यावेळेस गुंतला, खरं तर अनेक जे तरुण आहेत ते या गेममध्ये गुंतल्यानंतरून वेगळं पाऊल उचलण्याचा प्रयत्न करतात, अनेक गोष्टी खरं तर करण्याचा प्रयत्न करतात. त्या तरुणांना काय संदेश देशील आणि तू यातून कसा बाहेर पडला?
आता बघा, हे जर एवढं मोठं नुकसान होत असेल आणि ते बी चुकीच्या पद्धतीने नुकसान होत असेल तर शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा तिन्ही गोष्टीचा माणसावरती प्रभाव होतो आणि त्यातनं माणूस कुठलंही पाऊल उचलू शकतो. जसं मी बी उचलण्याचा प्रयत्न केला तसं अजून त्याच्या पाठीमागं बी बघितलं असेल की अशी खूप लोकं त्या पोझिशनला गेली, त्या तिथपर्यंत काही गोष्टी घडून गेली, पण इज्जतीपोटी ह्याच्यामुळे ती प्रकरणं बाहेर आली नाहीत. पण मी तरुणांना आव्हान करेल की तुम्ही जिथं आता झाले असेल तुमच्याकडून चुका ह्या प्रत्येकाकडून होत राहतात, असं काही नाही की चुकत नाही असा माणूस नाही आहे, पण तुम्ही त्या चुकीतनं सावरा, तुम्ही त्यातनं गोष्टीतनं बाहेर पडा, त्यातनं परत तुम्ही उभा राहावा आणि जी तुमचा पैसा गेलाय, जी तुमच्यावरती अडचण संकट आलेलं असेल ते संकट तुम्ही ह्या अशाच गेममधनं बाहेर पडण्याचा मार्ग तुम्ही अवलंबू नका. एक चांगला मार्ग व्यवसाय निवडा, एखादा चांगल्या गोष्टी निवडा, चांगले चार सहकारी असतात त्यांच्यासोबत बोलून चर्चा करून तुम्ही योग्य तो मार्ग काढा आणि ह्यातनं बाहेर पडा, असं मला सांगणं. आता जसं माझा हा जो प्रवास आहे ह्याच्यामध्ये मला आणणारे बी माझे मित्रच आहेत. ह्याच्यामध्ये मला जे हे गेम डाउनलोड कर, ह्याचा कर आणि मला प्रोत्साहन देणारे, मला ह्याच्यामध्ये तू कमवू शकतो, हे करू शकतो असे बोलणारे माझे सहकारी मित्रच आहेत आणि मला ह्यातनं सगळ्या गोष्टीतनं बाहेर काढणारे सुद्धा माझे मित्रच आहेत. म्हणजे एक माझे मित्र ह्यातमध्ये टाकतात आणि एक मला मित्र बाहेर काढतात, असं दोन्ही बी उदाहरण तुम्हाला इथं बघायला भेटणार. पण खरं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जर चार मित्र चांगले लागल्यामुळे मी आज बाहेर पडलो, ह्यातनं मी सुधारलो, आज चांगल्या लेवलला आलो, चांगली आज जी बी माझ्याकडे काय दहा वीस लाख रुपये देणं आहे ते मी सहजासहजी देईल, माझ्याकडे तसं सोर्स आहेत, माझ्याकडे तसं उत्पन्न बी माझं आहे. पण ज्यांचे कोणी आता इथं अडकलेत ना त्यांना माझा एवढा सल्ला असेल, तुम्ही ह्यातनं बाहेर पडा, ह्याच्यावरती उभा राहून तुम्ही कुठलंही स्वप्न बघू नका आणि ह्याला तुम्ही एक जुगार म्हणून बघा, ह्याला एक तुम्ही कुठला खेळ किंवा कुठला तुम्हाला इन्कम सोर्स मिळणारं साधन म्हणून कधीच बघू नका. हा एक जुगार आहे, तुम्हाला आज ते देणार आहे तर तेच तुमच्याकडून उद्या परत घेणार आहे आणि तुम्हाला ते असं व्याजासकट परत घेणार आहे की तुम्हाला ते व्याजसुद्धा परत कधी देता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जागेवर थांबा, ह्यातनं बाहेर पडा आणि तुम्हाला बाहेर पडणं हाच खरा मार्ग आहे, ह्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये दुसरा कुठला मार्ग नाही.
तुझं जन्मगाव असणाऱ्या करमाळा भागातील अनेक युवक यामध्ये अडकलेत असंही म्हटलं जातं. काय तुझ्याकडे याबद्दलची माहिती?
आहे माझ्यापैकी बऱ्यापैकी डिटेल आले. बघा, मी ह्या गोष्टीतनं बाहेर पडलेलो आता दीड ते दोन वर्ष होत आलं की मी यातनं बाहेर पडलो. तेव्हापासून मी स्वतः सुद्धा स्टडी करतो ह्याच्यावरती की बाबा आपल्या बाबतीत जे झालं ते अजून तरुणांशी घडतंय. मग ह्याच्या बाबतीत कसं असतं, तुम्ही स्वतः फेस करता पण कुटुंबाला जो त्रास होतो, म्हणजे समाजाचा असेल, स्वतःचा आपल्या वागण्याचा असेल, हा त्रास खूप भयंकर असतो. मग माझं कुटुंब मी जवळनं पाहिलेलं आहे की ते किती वेदनांना त्रासलं होतं, ते किती वेदनांना ग्रासलं गेलं होतं. मला माझ्या कुटुंबामुळे मला असं वाटतं की जे दुसरे आहेत ते बी माझंच कुटुंब आहे, माझीच माझीच भावंड आहेत, माझीच आहेत, त्यांना बी मी ह्यातनं बाहेर कसं पाडता येईल, त्यांचं मार्गदर्शन कसं केलं जाईल, मला जसं मार्गदर्शन झाले तसं मी बाहेर पडलो तसं त्या लोकांना कसं मार्गदर्शन होईल, ह्याच्यावरती मी दीड दोन वर्ष झाले विचार करतोय. मी काही माध्यमातून मी ह्याच्यापर्यंत पोहोचून असं मी समाजामध्ये जनजागृतीचा बी प्रयत्न मी मुख्यमंत्र्यांना भेटून, दादांना भेटून, असे माझे काही संपर्कातले नेते मंडळी त्यांना भेटून मी ह्या गोष्टी बोलणार आहे की बाबा ह्याच्यामधनं अशा अशा युवकांचं, चांगल्या लोकांचं, चांगल्या तरुणांचं वाटोळ होतंय. चांगल्या चांगल्या I T पार्कमधले लोक असतात, दोन दोन एक एक कोटीचं पॅकेज असतात, ती सुद्धा लोक ह्याच्यामध्ये आज गेलेले आहेत. तुम्ही पाहिलं असेल मागं एक पाच सहा महिन्याच्या खालचा काळ असेल, त्याच्यामध्ये एक वर्षाच्या काळाच्या आसपास आपले नामांकित क्रिकेटपटू ज्यांना आपण देव मानतो क्रिकेटचे, सचिन सचिन तेंडुलकर, त्यांचे जे बॉडीगार्ड होते, त्यांचे जे सिक्युरिटी होते, त्यातले बी एका अधिकाऱ्याने ह्याच्यामध्येच अशा पद्धतीचे जीवन संपवलेलं आहे. असं इतरांच्या कुटुंबामध्ये होऊ नये. आता समजा म समाज माझ्याकडे जर असं मला काय म्हणेल, मला काय नाव ठेवेल, मी त्यांचा विचार कधी करत नाही. कारण का मी पहिल्यापासून स्वतःच्या पायावरती उभं राहिलेला, मी संघर्षातून निर्माण झालेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे मी म्हणून काय म्हणते, ह्याच्यापेक्षा मी काय करू शकतो आणि मी समाजाला काय देऊ शकतो ह्याच्याकडे मी वेळ देईन आणि ह्याच्याकडेच मी ह्यातनंच मग अनेक माझे जे भावंड आहेत त्यांना मी ह्यातनं शंभर टक्के काय माझ्या मार्गदर्शनाखाली, काय मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली काय ह्यातनं पर्याय करता येईल का मी ते बघल. कारण तुम्हाला आता माहीत असेल की ह्यातनं जर बाबा शासनाने जरी उद्या ही गेम बंद का करायच्या, ऑनलाईन जो जुगार हे बंद करायचं म्हणलं तरी त्यांना काय बंधन आहेत किंवा काय गोष्टी अडचणीचे, त्यांना त्याच्यापासून काय टॅक्स मिळतोय, काय गोष्ट आहेत, अनेक अडचणी असतात. हे बंद कधी करतील हे आपल्या हातात नाही, सांगता येत नाही. पण माझे जे तरुण मित्र मंडळी अडकलेत, माझं जे कुटुंब आहेत लोकांचे गाड, त्यांना मी मार्गदर्शन करून बाहेर शंभर टक्के काढायचा प्रयत्न करेन.
गेल्या काही दिवसांमध्ये सर्वात जास्त चर्चेत नाव आलं ते म्हणजे कृषी मंत्री manikrao kokate. Manikrao kokate यांनी खरं तर सभागृहातच ही गेम खेळताना ते आढळून आले आणि त्यानंतर या गेमविषयी अनेक चर्चा सुरू झाल्या. काय वाटतंय, कृषी मंत्रीच खरं तर या गेममध्ये अडकले?
तर तसं पाहायला गेलं तर भारत देश हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि राज्य देश कृषीवरती खूप प्रमाणात अवलंबून आहे. तसं आपल्या राज्यामध्ये कृषी शेताचं प्र प्रमाण भरपूर आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांचं अडीअडचणीचे प्रश्न असतील. आता सध्या काही शेतकरी पिकामा काही लोकांचे पाती पावसामुळे पिकं गेलेली आहेत, काही लोकांकडे पाऊस नाही म्हणून पिकं गेलेली आहेत, काही लोक कर्जबाजारी होऊन आत्महत्या बी शेतकरी करतात. असे अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असताना समजा बियाणं खराब आहे, शेत शेतकऱ्यांना खतं खराब आहेत, डुप्लिकेट आहेत, असे प्रश्न अनेक शेतकऱ्यांचे पडले आहेत. आणि त्याच्यामध्ये अशी व्यक्ती जी कृषी खातं राज्याचं सांभाळते, अशी व्यक्ती जबाबदार व्यक्ती जर विधानसभेसारख्या ठिकाणी जर असं कृत्य करत असेल किंवा ह्या कृत्यापासून लांब राहत नसेल तर तुम्हाला ह्याचा अंदाज असेल की ही जी ऑनलाईन गेम आहे ती माणसाला कुठपर्यंत नेऊन टेज टेकवते. म्हणजे ती हे त्यांनी केलं का ह्या त्या गेमने त्यांना तिथपर्यंत मार्गदर्शन दाखवलं, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण का माणूस तेवढा त्याच्यामध्ये आहारी जातो की तेवढा माणूस त्यात गुंतला जातो, त्याला बाकीचे कामं नाहीत कळत की मी कधी तो गोष्टी करेल, मी त्या गोष्टीतनं काय करेल, अशा पद्धतीचं त्याची मानसिकता होती. आणि थोडक्यात माझा ह्याच्याशी माझा सात आठ महिन्याचा अंदाज आला ह्या ऑनलाईन गेमचा, ह्याचा त्याचा त्याच्या अंदाजाने मी सांगू शकतो. त्यांनी जसे आता हे प्रकरण रोहित पवारांनी बाहेर काढलेलं आहे आणि त्यांनी नंतर कोकाटे साहेबांनी सांगितलं की बाबा मी अशा पद्धतीचा गेम खेळत नव्हतो, माझ्यावरती ज्यांनी आरोप केले मी त्यांना कोर्टात खेचणार, अशा गोष्टी करणार, तर त्यांना मी तर हात जोडून विनंती करेन की त्याच्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बी इन्व्हॉल्व करा, मला बी त्याच्यामध्ये कोर्टामध्ये खेचा. कारण मी पूर्णपणे सांगू शकतो की बाबा ते गेमशी निगडीत प्रकरण आहे. म्हणजे तुम्ही एकतर आमचे सगळे आता सोडा की माझे आईबाप बी शेतीच करतात, एवढ्या मोठ्या अडचणी अडचणी असताना तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर बसताना आणि असं येऊ बोलतं वक्तृत्व करणं, असं वागणं तुमच्यासारख्याला शोभत नाही. आणि तुम्ही साधी गोष्ट चुकले, माझ्याकडून चूक झाली, मी अशा गोष्टीच्या नादी न लागलं पाहिजे होतं, माझ्याकडून चुकून ती माझ्याकडं गेम होती, मी ती खेळलो, अशा पद्धतीचं बाईट देऊन जर ते बाहेर पडले असते तरी अनेक तरुणांना ते त्यातनं बाहेर पडले असते. पण आता तरुण विचार काय करतो, आयला कृषी मंत्रीसारखे लोक, मंत्र्यासारखे लोकही खेळतात, म्हणजे ह्या गेममध्ये ट्रस्ट आहे, विश्वास आहे, हा फ्रॉड नाही, आज ना उद्या आपले पैसे येतात म्हणजे आपल्याला येतील, ह्या हिशोबाने अजून तरुण खेळतील आणि अजून यात म्हणजे डुबतील, असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि याच कृषीप्रधान देशातील maharashtra राज्याचे कृषी मंत्री खरं तर याच गेम खेळत असतील तर तरुणांकडे कशा पद्धतीने संदेश जाईल असंही मत जय व्यक्त करतोय. तुषार झरेकर, pudhari news, Pimpri Chinchwad.